पहिल्या दिवसापासूनचं धोरण आपण बघितलं असेल, खोटं बोल आणि रेटून बोल ही जी त्यांची पद्धत आहे, सगळ्या गोष्टीमध्ये जेव्हा त्यांच्या एखादा विषय अंगाशी येतो तेव्हा हे सगळेच जण बोलू लागतात. मला जे आठवत आहे, जी ज्याची सरकार दरबारी नोंद आहे, ते म्हणजे माननीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना हा त्रिभाषा सूत्रीचा अहवाल माशेलकरांनी कॅबिनेटसमोर आणला होता. त्यावेळेला समिती नेमली होती आणि समिती नेमून त्याबाबतचा निर्णय घ्या असं सांगितलं होतं, त्याची नोटिंग आहे. आणि त्यानंतर उद्धव ठाकरे सरकार पडलं आणि त्यामुळे त्यावरती कुठची बैठक झाली नाही. आज जे फार मोठ्या फुशारक्या मारतायत आणि मगरमच्छ आसू गाळतायत, मला त्यांना असं विचारायचं आहे की जर माशेलकर समितीचा अहवाल त्याच्यावरती समिती नेमली होती, त्याची एकही बैठक झाली नाही, उद्धव ठाकरे सरकार पडलं, मग तुम्ही GR कुठच्या भाषेत काढला, कोणत्या माहितीच्या आधारावरती काढला? ते GR काढण्याचं पाप तुम्ही करायचं आणि जे काय घडलंय ते उद्धव ठाकरे सरकारमुळे घडलं असं दाखवायचं. खोटं बोल पण रेटून बोल ही यांची पद्धत आहे. नाही, 2022ला ज्यांनी टोप्या लावल्या असं म्हणतात ना, त्यावेळेला उद्धव साहेब कुठे होते? आणि ज्यावेळी मराठीचा GR किंवा हा जो समितीचा अहवाल या कॅबिनेटला आला होता तेव्हा उदय सामंत कुठच्या मुख्यमंत्र्यांच्या बाजूला मांडीला मांडी लावून बसले होते. त्यामुळे खोटं बोल आणि रेटून बोल ही त्यांची मूळ स्वभावच आहे.
दोघं भाऊ एकत्र आल्यामुळे सत्ता पक्षावरती म्हणजे वजन पडतं की घाबरून त्यांनी हा GR कमी केलाय?
मराठी माणसाची एकजूट, मराठी माणसाची एकजूट जी आहे तीच या सरकारला GR मागे घेण्यासाठी कारणीभूत. बद्दल काय केलं हे भारतीय जनता पक्षाचं उत्तर असेल किंवा महाराष्ट्राला ठाकरे ब्रँड, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये खऱ्या अर्थाने प्रबोधनकार ठाकरे हे अग्रभागी होते. त्यानंतरच्या काळामध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाला हक्काचं स्थान आणि मानाचं पान हे मराठी माणसामध्ये स्फुल्लिंग पेटवलं. जे आज BJPवाले बोलतायत ते माननीय शिवसेना प्रमुखाकडे जाऊन या महाराष्ट्रामध्ये युती करून आमचं बोट धरून ते आता दिल्लीपर्यंत पोहोचले. त्यामुळे या मागच्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन जे कोण बोलतायत त्यांनी मागच्या गोष्टीचा तरी इतिहास
नाही, महाजन म्हणाले की म्हणजे ज्या पद्धतीने तो जर GR रद्द केला तर हे मराठी शाळाच त्यांनी स्वतः रद्द केलेल्या आहे, मराठी माणसांसाठी त्यांनी केलं काय असाही त्यांचा प्रश्न होता.
तर मराठी शाळा रद्द केलेल्या नाही आहेत, उलट मराठी शाळा चालल्या पाहिजे हे तर आमच्या सरकारचं धोरण होतं. आणि आज मराठी शाळांची जी काय परिस्थिती आहे, तर मराठीबद्दल प्रेम वाटतं तर या सरकारने शैक्षणिक धोरणात आणि शैक्षणिक खात्याच्या अर्थसंकल्पामध्ये वाढ करून त्या मराठी शाळा त्या आहेत त्या सुधाराव्यात असं महाजनना माझं सांगणं आहे.
त्यांनी हे पण म्हटलं की बा मराठी शाळा बंद करून CBSEला चान्स दिलाय.
जो फोटो आहे ना तो माशेलकर समितीने दिलेला अहवाल, म्हणूनच मी म्हटलं ना की त्यावेळेला उदय सामंत कोणाच्या मुख्यमंत्र्याच्या मांडीला मांडी लावून बसले होते. अरे उदय सामंत साहेब, आपण खोटं बोला पण रेटून बोला, ते लोकांना खरं वाटलं पाहिजे. ही जी आपली काय उत्तम आपल्याकडे असलेली शैली आहे ना, तिचा वापर करून जर तुम्ही खोटं सांगत असाल तर हा फोटो साक्षीदार आहे, आहे की नाही? उस वक्त केंद्र सरकार का ये धोरण जब कैबिनेट के सामने आया था तब माशेलकर जी की समिति अपॉइंट की गई थी और उन्होंने जो अहवाल दिया उसके ऊपर अभ्यास गट आप निर्गमित करो, इस तरह के आदेश दिए गए थे. उसकी टिप्पणी कैबिनेट में हुई थी, लेकिन कोई निर्णय नहीं लिया गया. और उसके बाद उद्धव ठाकरे सरकार नहीं रहा, उसके बाद भी इस समिति की कोई मीटिंग नहीं हुई और कोई समिति की मीटिंग न होते हुए उस धोरण को लेकर दिल्लीश्वर के आदेश के ऊपर ये GR अब की जो सरकार है महायुति की, उन्होंने निकाली.
उन्होंने ये भी कहा कि 2.5 साल वो मुख्यमंत्री रहे और किस पर सिग्नेचर किया ये भी उनको पता नहीं है. और उन्होंने जो मान्यता दी थी तो मराठी हिंदी के लिए उन्होंने मान्यता दी थी और उनके सिग्नेचर भी हर पेपर पे है.
ऐसा है कि सिग्नेचर जो है तो बताओ ना, खाली झूठ बोलकर लोगों को इस तरह से गुमराह करना. कैबिनेट के हर पेपर यहाँ होते हैं, लेकिन कैबिनेट के पेपर हम लोगों से पब्लिश नहीं कर सकते, तो इसलिए तुम कुछ भी लोगों को कहेंगे.
जी.
वैसे बीजेपी के एलिगेशन यही.
ऐसे झूठे वादे करते रहते हैं लोग. जो झूठे बोलने का जो जो उन्होंने एक निगेटिव सेट करने का मुद्दा रखा है ना, इसमें का एक मुद्दा है.
क्या
एक और सवाल है,
तो वरिष्ठ नेता निर्णय लेंगे, लेकिन हर मराठी प्रेम करने वाला आदमी इसमें सहभागी है.
राज ठाकरे एमएनएस की पार्टी.
दोनों भाई,
पार्टी के ऊपर प्रेम करने वाले सारे लोग आएंगे ना, पार्टी का क्या संबंध है, मराठी माणूस आएगा.
सर ये बताइए, सर ये बताइएगा कि दोनों भाई एकत्रित आने के वजह से क्या सत्ता पक्ष डगमगाए हैं?
मराठी माणूस की जो एकता है ना, उसके कारण सत्ता पक्ष को ये GR cancel करना.